आज आपण लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वजणच आवडीने खाणारा व्हाईट सॉस पास्ता अगदी घरच्या घरी कसा बनवायचा याची पूर्ण रेसिपी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याच वेळा सॉस करताना त्यामध्ये गाठी तयार होतात, तर त्या होऊ नयेत यासाठी देखील मी यामध्ये टिप्स सांगितलेले आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी इथं मी 1 कप भरून पास्ता घेतलेला आहे. तर हा पास्ता बाजारामध्ये अगदी सहज असा उपलब्ध होतो. तुम्ही कोणत्याही कंपनीचा पास्ता घेऊ शकता. तर ह्या पास्त्याचे वेगवेगळे शेप देखील बाजारामध्ये अवेलेबल आहेत. इथं मी अर्धा पातेलं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी छान उकळायला लागलं की यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचं आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ देखील घालून घेणार आहोत. तेल घातल्यामुळे पास्ता एकमेकांना चिटकत नाही आणि मिठामुळे पास्त्याला थोडीशी टेस्ट येते. पास्ता खाताना तो जास्त सपक देखील लागत नाही. तर आता आपण सर्व पास्ता यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. तर इथं मी गॅसची फ्लेम लो टू मीडियममध्येच ठेवलेली आहे. आता हा पास्ता आपण 10 ते 12 मिनिटांसाठी छान असा शिजवून घेऊयात. तर 12 मिनिटांनंतर आपण हा पास्ता एकदा चेक करून घेऊयात, जेणेकरून पास्ता व्यवस्थित शिजला आहे का नाही ते कळेल. तर सर्व पास्ता व्यवस्थित असा मिक्स करून सुरीच्या साहाय्याने आपण एक पास्ता यामधला तोडून बघूयात. तर तुम्ही बघू शकता पास्ता अगदी व्यवस्थित असा तुटला जातोय. याचाच अर्थ इथं आपला हा सर्व पास्ता व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता गॅस बंद करून या पास्त्यामधलं सर्व पाणी आपण गाळून घेऊयात आणि हा पास्ता थोडा थंड करणार आहोत. तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये 1 चमचा बटर घालून घेऊयात. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा तेल देखील ॲड करणार आहोत. बटर पूर्णपणे विरघळल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा बारीक चिरून घेतलेला लसूण घालून घेऊयात आणि हा लसूण एखाद मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. लसूण छान परतल्यानंतर यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा मैदा घालून घेणार आहोत आणि हा मैदा या बटरबरोबर व्यवस्थित असा भाजून घेऊयात. मैदा घातल्यानंतर आपण गॅसची फ्लेम लो ठेवून हा मैदा 1 ते 2 मिनिट छान असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून मैद्याचा सर्व कच्चेपणा निघून जाईल. तर तुम्ही बघू शकता मैदा घातल्यानंतर यामध्ये हा मैदा थोडासा घट्टसर झाला होता, पण जसजसा मैदा भाजत जाईल तसा हा मैदा पातळ होतो आणि तेल सोडायला लागतो. मैदा व्यवस्थित भाजून झाला की हा मैदा छान असा फुलायला लागतो, तेव्हा समजावं की आपला मैदा अगदी परफेक्ट असा भाजला गेलेला आहे. सर्व मैदा व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये आपण 1.5 वाटी दूध घालून घेणार आहोत.
तर लक्षात ठेवा, दूध घालताना आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि एका हाताने दूध घालत घालत दुसऱ्या हाताने हा सर्व मैदा व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपण गाठी अजिबात ठेवणार नाही. तर सर्व मैदा व्यवस्थित असा दुधाबरोबर मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पूड, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा ऑरेगानो आणि यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही या पास्त्यामध्ये तेलावरती थोडेसे व्हेजिटेबल्स फ्राय करून देखील घालू शकता. आता हे टाकलेले सर्व मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता या तयार केलेल्या व्हाईट सॉसमध्ये आपण शिजवून ठेवलेला सर्व पास्ता घालून घेऊयात आणि हा सर्व पास्ता तयार केलेला व्हाईट सॉसबरोबर व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला सॉस जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये दुधाचा वापर करू शकता. लक्षात ठेवा, आपण जेव्हा व्हाईट सॉस बनवतो त्यामध्ये आपल्याला अगदी कमीत कमी मैद्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून नंतर शिजल्यानंतर मैदा जास्त घट्ट होतो आणि यामुळे आपला व्हाईट सॉस देखील जास्त घट्ट होण्याची शक्यता असते. आता आपण यामध्ये अर्धा कप मोझरेला चीज घातलेला आहे. या चीजमुळे पास्त्याला अगदी मस्त असा फ्लेवर येतो आणि खाताना देखील पास्ता मस्त चीजी असा लागतो. तर मंद गॅसवरती हा पास्ता 3 ते 4 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, चीज घातल्यामुळे या पास्त्याला मस्त तार देखील सुटलेली आहे. तर हा व्हाईट सॉस पास्ता बनवायला जेवढा सोपा आहे, खायला तेवढाच टेस्टी लागतो. तुम्ही देखील हा व्हाईट सॉस पास्ता घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदा तुम्ही हा व्हाईट सॉस पास्ता घरी ट्राय केलात तर परत बाहेर खायला जाणार नाही याची मी गॅरंटी देते. तर इथं आपला मस्त व्हाईट सॉस पास्ता बनवून तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून टाकूयात आणि हा पास्ता सर्व करूया. तर हा मस्त चीजी असा पास्ता तुम्ही देखील नक्की ट्राय करून तुमच्या मुलांना खायला द्या. फक्त लक्षात ठेवा, व्हाईट सॉस करताना त्यामध्ये आपल्याला अजिबात गुठळी होऊन द्यायची नाही, त्यामुळे ती प्रोसेस थोडीशी आपल्याला फास्ट करायची आहे. आणि मैद्यामध्ये दूध घालताना देखील सतत आपल्याला तो मैदा हलवत राहायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. तर इथं आपला अगदी मस्त गरमागरम व्हाईट सॉस पास्ता बनवून तयार झालेला आहे. हा पास्ता तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. परत भेटूया अशाच छान छान व्हिडिओबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा.